नमस्कार मित्रांनो, आम्ही तुमच्या करमणुकीसाठी एक वेब सिरीज घेऊन आलेलो आहे. त्या वेब सिरीजचं नाव आहे खुळ्यांचा बाजार आणि येड्याची जत्रा. बघायला विसरू नका आणि बघितल्यावर लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटी वाजवायला विसरूच नका बरं का मंडळी.
संभा, मी पितो खंबा. काय संभा भाऊ, काय चाललंय?
बरं.
बिग बॉस संपलाय ना आता?
तुला काय लेट करत लागला काय? उडी घेतली.
नाही हो, सूरज लांडगे भेटला होता, त्यांनी मला चार इलेक्शनसाठी चारशे रुपये दिले, म्हणून आता थोडीशी घेतली, थोडीशी.
हा चालतंय चालतंय, करून घेऊ तेवढं काम.
आमदार साहेब, आमदार साहेब, फोन आले.
बरं धर हे याच्यावर बोल. हॅलो, बोला रे. हा चालते चालते, लागन तेवढा पैसा येतो, तुम्ही फक्त आपलं काम करा. पाण्याने पैसा उधळायचा, पण या पंचवार्षिकला आपणच निवडून आलो पाहिजे, कळलं का? काय म्हणता शेठ?
काय झालं आमदार साहेब?
काय नाही काय नाही. बरं मी काय म्हणतो, या पंचवार्षिकला आपण उभा आहे.
तुम्ही शंभर टक्के येणार म्हणजे येणार, एकशे एक टक्के येणार, मी गॅरंटी लिहून देतो.
हा तर यावर्षी आपणच आलो पाहिजे. तर मी काय म्हणतो, आता आता आचारसंहिता लागणार आहे, तर मी तुमच्या दोघांकडे चार लाख रुपये देतो वाटायला, तर तुम्ही दोघांनी ते दोन दोन हजार रुपये असे सगळ्यांना प्रत्येकाला वाटून द्यायचे.
हा ठीक आहे,
पाण्यावानी पैसा उधळायचा, पण निवडून आपणच आलो पाहिजे, कळलं का?
चालतंय आमदार साहेब, फिक्स तुम्ही आमदार या पंचवार्षिकला, मला काय नाही माहिती. आणि तुम्ही जर आमदार झाले, अख्ख्या गावाला मटन पार्टी देऊ आपण, काय नाही.
हा तूच आपला खरा कट्टर कार्यकर्ता रे.
हम्म.
वाचलं येतोय पण. हे जा रे गाडीतून पैसे घेऊन ये जा, पैसे घेऊन ये गाडीतून.
बरं, बाकी काय म्हणता मग? बाकी ओके तुम्ही?
काय नाही, सगळं ओके. तुम्ही आमच्याकडे लक्ष देत नाही आमदार साहेब, हे चुकीचं आहे.
अहो तुमच्याकडे लक्ष आहे ना, आता ते काय पाठवलाय माणूस पैसे आणाय.
चालतंय आमदार साहेब, तुम्ही आमचे फिक्स आमदार आहे.
चालतंय,
चालतंय मग काय आमदार साहेब.
ओके ओके. याच्या खिशात टाकते पैसे, हे बी एवढं सगळंच घेऊन पिऊन.
किती दिले किती दिले?
अहो नाही आमदार साहेब.
सहा हजार दिले, तीन हजार तुला, तीन हजार याला.
याला नंतर देतो, आता याची पहिले उतरून
बर ठीक आहे.
चालतंय
देतो मग
हा
चालतंय, ती
याला देतो.
चालतंय.
उतरल्यावर पुन्हा घेऊन टाका.
हा चालतंय.
चालतंय, जरा ब्रँड चांगले वापरत जा, आमचा पार्टीच्या हाती तुमच्या.
अहो अहो आम्ही ब्रँड चांगलाच वापरतो आमदार साहेब, तुम्ही पण आमच्याकडे लक्ष देत नाही, हे तुमचं चुकतंय.
चालतंय.
गावाकडे लक्ष द्यायचं.
अहो तुमच्यावर हाय की हो लक्ष आमचं. चालतंय, येऊ का?
हम्म, हा चालतंय चालतंय.
चालतंय, जातो जातो जातो, येऊ का?
हम्म आमदार हा चला चला.
चला.
मला एक आयडिया. अरे मला बी एवढं करशील ते एका दिवशी बघ. चाल मला पाठशील.
अरे आमदार कोणाला करायचं, रस्ते नीट नाही केले.
अरे ते आमदार जाऊ दे, त्या वासाने मला चढायची.
अरे तुला नाही चढत, मी दारू नाही पिलो. अरे पडशील पडशील हळू हळू. मी दारू पिलो का तू दारू पिलाय? मग तू कस काय पडणार?
तू देतोय कुठं मला?
अरे हळू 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 हळू, आपण असं असं निघतो.
अरे
आई गं. आई गं. अरे आई ग,
लय लागलंय रे. तुझी मला चढायची आता.
मी नाही पडलो. ए
गाडी आली
नको नको ए
श्याम्या मला झटकून घेऊ दे पहिला अंग. चाल बरं का आता चढ.
नाही, हळू हळू.
पुढं तो नाम्या बसलाय, चल त्याच्याकडे.
नाम्याकडे जायचं, चल जाऊ नाम्याकडे जाऊ. नाम्या, ए नाम्या,
काय झालं तुला?
नाम्या, नाम्या, काय झालं?
काय आलं तुला?
अरे इकडं. अरे नाम्या,
अरे काय, अरे हळू, अरे हळू हळू, अरे आले झाली की रे तुला? अरे हळू, अरे
कोण
नाम्या नाम्या, हा नीट धावतो, नीट धावतो.
हळू, अरे अरे इकडे इकडे बस इथं, बस इथं, बस.
बसतो इथं.
हा, बस गाडी
हा बसतो.
नाही गाडीवर पाडत बाबा, गाडी
आपलीच गाडी बस.
हम्म
बीडी.
अरे नाही, आपलीच गाडी बस तिथं. अरे अरे अरे
पड.
अरे गाडी जाईल खाली.
अरे हळू, अरे अरे हळू हळू हळू.
अरे नाही काय करत. हम्म नाम्या,
झाली.
काय रे?
तू माझा मित्रच आहे ना?
हा मग तुझा मित्र आहे.
हा.
मतदान कोणाला करणार?
तू मतदान कोणाला करणार आहे?
बघू आता कोणाला करायचं यार.
अरे काय
पैसे देऊन तर
मग मी तुला दोनशे रुपये देतो.
काय काय
इकडून माझ्याकडे काय मग दादा आपल्याला पैसे देणार.
हा
हा.
पैसे घेऊ, ते पैसे वाटायचेच नाही, ते पैसे आपल्याला ठेवू.
चालेल.
हा,
चला पहिले आपण चर्चा करू गावात कोण निवडून येणार आहे. जो निवडून यायची ज्याची चर्चा जास्त होईल का त्याचेच पैसे आपण घेऊ.
हा
ओके डो.
चला चला आपण बघू पुढचे कोण जरी ती
चला ए चला हळू. अरे हळू हळू.
अरे
ए, ए, मला पाडशी
अरे मी नाही पिलो,
मग कोण दिलं?
तू पिलाय.
अरे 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 अरे
अरे मी आता अरे मीच पाडा रे.
अरे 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 अरे
अरे चप्पल चप्पल, अरे चप्पल.
अरे उलटी आहे का तू? उलटे तुझा लागला का?
उलटी कस काय सरळ आहे?
अरे आता हे काय, हे काय झालं?
ही उलटी आहे
आता सरळ कुठली उलटी कुठली?
ना, मग ही घालून
हा बरोबर ना आता, आता बरोबर ना. चला.
हळू घेऊन झाला हळू.
आईला दिन्या कचरा बघ ना कसला जास्त झालाय.
हा, आपल्या गावात आहे का धड? इथं काय ना पुढारी लोक आहे ना, आई घालत यात धड करत पण नाही, फक्त नावाला म्हणून आहे ना साफसफाई म्हणून करतील.
नुसतं पद पाहिन त्या मायला पैसा देऊ देऊ
हा, पावणे पाच वर्षानंतर ना भेटतात आणि नंतर म्हणतात दे द्या वोट आम्हाला.
जाऊ द्या ना, पैसा तर भेटतो ना आपल्याला.
हा, ते पैसेच मेन गोष्ट आहे.
हा
म्हणजे यांना कोण कुत्रा भाव देते का?
त्या मायला बाय कुत्रा लगे हरवले,
हा.
कुत्रा हरवला जाऊन.
मला नामे तुझी टोपी लय भारी आहे रे, मला घालायची दे की जरा
चल काय करायचं मग तुला?
हा मग ती वाटते बरं का ते.
टोपी.
अरे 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 त्या वासाने मला चढली रे.
अरे हळू हळू जाऊ आपण.
पुढे ती बसली त्यांना विचारू.
पुढे ती बसली, तो कोण आहे?
कसा खराब तो खराब
नाही रे
कसा खराब आणि संध्या वाचल्या चल बघ.
जाऊ दे, नाव नाही माहिती आपल्याला त्यांची.
संजय.
ए संध्या, ए संध्या,
बघायचं ही.
ते कुठं आली? अरे येते तिला
ए ए
तिला एक गुंठ्याची.
ए
बघितलं का या
ए संध्या,
खाली बस, खाली बस.
नक्की
उलट वाचा.
ए थांबा थांबा थांबा,
हळू बाबा हळू.
अरे हाते
अरे त्याला ते मारलं पण गावात.
उठ बाबा उठ.
मला एवढं सांगा, तिघांमध्ये कोण पिल्ले?
मी नाही पिलो, काय माहिती कोण पिलं.
मग कोण पिल्ले? ए ए कोण पिल्ले?
अरे
हे काय
अरे हा चांगला वाटतोय.
अरे मी नाही पिलो रे.
आता ते झाले, तो विषय मिटला.
बाबा चल चालतो.
तुम्ही तुम्ही मतदान कोणाला करणार?
अरे काय तुम्ही गाववर फिरत आहेत कुठं पण रे दारुडी.
ते जाऊ दे, तू मतदान कोणाला करणार आहे तेवढं सांग.
मारायचा दूर उद्या व्हायचं. बरं कोणाला करायचं? महेश दादा करणार तो जुना आहे रे आपला.
हा, ओल्ड is gold का?
महेश दादा, महेश दादा.
करा मग दादाला तुम्हाला पैसे देतो दोन तीन दिवसात पाठवून.
हा.
येऊ का मग आम्ही?
हम्म. हम्म.
हा, या ना.
किती पैसे देणार?
अरे आ?
किती पैसे?
बरं ठीक बरं का.
हा, बघू बघू तवाचा तवा.
दोनशे दोनशे रुपये देतो. हा, दोनशे दोनशे देतो.
चल रे, ए उठ.
अरे उठ रे, अरे उठ आता.
अरे
अरे अरे अरे अरे अरे अरे राजू, राजा उठ.
ए दोनशे रुपये भेटायचे, सोड. दोनशे रुपये भेटायचे, सोडा.
ए
मरू दे यांच्या आईला.
चला. ए जोपर्यंत चारशे नाही भेटत तोपर्यंत उठत नसते. चल.
ए चल देख, हाड हाड. अरे राजा.
आता चायला. हं.
बरं झालं अरे आपण महेश दादाच्या बाजूने गेलो. हे सूरज लांडगेच.
आता पक्का गोदडावला असा आपल्या दोघांना.
अरे दोघ बी दोघ तिघ सगळी बिवडीच्या बिवडी.
ना त्याच्यातनं कळतच नव्हतं कोण पिलंय कोण द्या ना. ते तिघीच तिघ अशी डुलत चाललेली जसं सगळ्यां मगा. तर काय करायचं काय देव जाणे.
आपण का दूर होतोय?
याला दोनशे रुपये पण कोण काय पण मतदान देते का? दोन हजार रुपये दिलं पाहिजे का यांना आमदार बनवायचे? हा
अरे मी सांगतो त्याला आहे ना दोन चार लाख रुपये शंभर टक्के दिले.
हा यांना ये मला पण वाटतंय दोन चार लाख रुपये असंच भेटलं तर आपल्याला चुना लावून स्वतः तंबाखू धरतात ते. हा ना आपल्याला ते येडच बनवणार रे.
दारुडी
आपण नसते करत बाबा त्यांना वोट.
अरे त्या
आणि टायमिंगला ना यांच्या कशी रिमांड पाडतो बघा मग आता. हा
काका, आता आपल्याला कळाले महेश दादाला मतदान करणार आहे.
हम्म. हम्म.
हम्म.
आपण उद्या महेश दादाकडून पैसे मी घेतो,
हम्म.
हम्म.
आपल्यात वाटा करू पैशाचा.
हम्म.
हम्म.
उद्या मी महेश दादाकडून पैसे घेऊन येतो, मला भेटा तुम्ही.
हम्म.
हम्म.
कुठं माहिती का? आपलं गार्डनला भेटा. सकाळी बसलेलो का त्या
हम्म.
हा, तिकडं महेश दादा स्वतः आले तिकडे ना.
गार्डनला भेटा. हा, त्या गार्डनला बसा, मी महेशकडून पैसे आणतो.
हम्म.
हम्म.
चालतंय, बघू देईन तेवढं.
किती घेतो?
आता चला,
मला तो चार.
मला काही नका देऊ, मला फक्त एक क्वार्टर द्या.
ते जाऊ दे, चल तू उठ, तुला क्वार्टरला होतील नंतर. चला पैसे, चल उठ.
हम्म.
उठायला मला दहा तास लागतील. उठ उठ उठ.
ए!
बोला बोला मग. अरे उठ.
उचलू अरे त्यावर याला शेण चालू काय रे?
अरे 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 हम्म. उठ. अरे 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 अरे
कोणतरी येईन निवडून.
अरे समुद्र दादा. ए इकडे इकडे. हा काय दादा, काय आमचं आज जाणार हो.
हा आमदार साहेब आलो ना. कोणी निवडून तुम्ही तो
बरं मला काय आहे जरा दाखव.
हा, थांबा. काय तुमचं, थांबा थांबा.
ऐका.
अरे काय आहे जरा काय आहे?
अरे थांबा.
अहो, आमदार साहेब हे चुकीचं आहे, लक्ष
हा आलो काय आहे?
आमदार साहेब काय अ, काय पैसे तुम्ही आमदार बटा आमदार खायचं.
नाहीये कार्यकर्त्यांवर. चले आमदार कसे आहेत राव, वस्त्याला पैसे मला आज क्वार्टर नाही पिलो, आज झोप नाही येणार, मी दारू नाही पिलो तर.
अरे राव. आता आमदार बघ, आम हा ना, सांगा किती पैसे दिले?
तीन लाख दिले तुम्हाला, संध्याकाळी अकाउंटला टाकते एक एक लाख.
मग किती सांग त्यांनी तेवढे दिले.
तीन लाख दिले चार चार गावांचे.
आमदार कंजूस काय, पाच सहा लाख रुपये तरी आणायचे.
तुला कळत नाही का रे?
अरे बाबा, बाकीच्यांना वाटायला दिले, बाकीच्यांना वाटायला दिले
तुला कळत नाही
अरे पण माझी जोवरच निवडणूक होत नाही तोवर माझी सोय कोण करणार?
त्यांनी.
काय? महेश येणार का याला तार पाजायला?
अरे एक लाखात तू पर वर्षभराची दारू पिशील हे विचार.
वर्ष भरायचे काय ते एका दिवसात उठून टाकीन.
अरे एका दिवस ऐक ना, एक क्वार्टर माझी पाच हजार रुपयाची आहे बघ मग.
त्या दिवशी चारशेची वर पिली सुरत.
अरे ती सूरज साहेबांनी दिली ती जरा हलक्यातली घेतली होती, आता ही जरा ब्रँड घ्यायची.
आई आता आता आम्हाला सुरज साहेब भेटले होते.
हम्म.
काय म्हणले?
हा मला म्हणले कुठं कोण येणार आहे, पण आता पण जाऊ दे, सगळं जाऊ दे, पण याच्यात निवडून कोण येणार आहे
आम म्हणलं आता आपण दोन्हीकडनं पैसे घेतले.
दोन्हीकडून ते.
दोन्हीकडून तुम्ही फक्त अहो त्यांनी जग चारशे दिले, पण आपण हे पैसे आता आपल्याकडे ठेवणार आहे ना.
हम्म,
आणि असं तसं महेशच येणार आहे, कारण की महेशला जर आपण विचारलं जे ते महेश म्हणते, कारण की महेश जुना माणूस आहे, सूरज काही नवीन माणूस आहे आत्ताच आलेला.
हम्म, हम्म, हम्म,
सूरजला काही मतदान कोण करणार नाही म्हणून
हम्म. जाऊ दे सूरज पा ये मला एक वाटतंय महेश पा ऐक ना,
आपल्याला पैसे भेटलेत ना.
येऊ दे, तो येईन तो येईन. आपण कोणालाही मतदान द्या, तिकडे गेली तरी चालते.
ऐक ऐक,
आपण मतदान तो येईन तो येईन. पैसे भेटले ना झालं.
आणि बघ तुझं काय मधी नाही, आम्ही दोघांनी पैसे घेतले त्याला माहिती, तुझं काय नाव मधी नाही.
अरे ये तुम्ही मराठा खाल्ला तर मला काय ना.
मीच मार खाणार आहे, आम्ही दोघं का बघ आता कोण मारणार नाही आपल्याला. जाऊ दे, मला आता पन्नास रुपये दे ना.
माझ्याकडे एक रुपया पण नाही हा, जा तिकडे.
आलंच का पहिले? मी पाकिट घरी विसरले.
अरे माझ्याकडे एक रुपया पण नाही, खरंच चेक केलं तरी चालेल नाही.
बरं संध्याकाळी येणार आहे अकाउंटला पैसे.
मग मग माझी सोय आत्ताची कोण करणार?
तिला एक लाख पाठवतो ना,
मला झोप नाही येणार रात्री.
आता जा तिथं उधार घेऊन ये जा.
उद्या.
त्याला मन मानाव सांगून घे.
हां ठीक आहे, चालेल.
काय झालं?
ए,
असं काय धावून आलं ते? हार्ट अटॅक आला का काय?
अरे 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 अरे
सर ना बोट दाखवा, बोट. केलं मतदान? कोणाला केलं?
कोणा गेलं?
महेश दादा.
अरे बापरे वा, आमचा माणूस आला.
अरे बाबू मला मारती.
आता रे उडू द्या.
चालतंय, भेटू मग.
चला
चला जाऊ का?
जाऊ का?
चला निघ.
चल रे चल रे.
हे आज मत मतमोजणी आहे ना, आज
लाव रे बातम्या. हा लाव ना मग म्हणलं.
बातम्या लहान बातम्या.
बातम्या लावतो.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टी व्ही नाईन मराठीमध्ये. आत्ताची ताजी खबर तुम्ही बघू शकता, मतमोजणी सुरू झालेली आहे. आमदार महेश दादा यांना सूरज लांडगेंपेक्षा चारशे मतांनी ते आघाडीवरती आलेले आहेत.
दादा आलो काय नाही आलो काय?
चप्पल हातात आपण नागडं पाहतो.
अरे डीजे वाजते, मै दादाला वाटते बातम्याला बातम्याला.
नुकतीच मतमोजणी पूर्ण झालेली असून सूरज दादा यांचा विजय झालेला आहे पन्नास हजार मतांनी आणि महेश दादा हे पराभव झालेले आहेत.
आई शपथ, मेलो.
ए, यांना पडू दे.
अरे मी वाट वाटण निघून जा.